दरवर्षी पावसाळ्यामध्ये साथ रोगाचे रुग्ण वाढत असतात. बराच काळ ढगाळ वातावरण असतं, त्यामुळे सूर्यप्रकाश जमिनीवर पोहोचत नाही, त्यामुळे वातावरणामध्ये जंतू वाढतात, माशा पण असतात अशामध्ये, आणि दूषित पाणी असतं, पावसाचं पाणी इतरत्र पिण्याच्या पाण्यामध्ये मिसळतं. अशा अनेक कारणामुळे सर्दी खोकल्यासारखे किंवा ढाळ उलट्या गॅस्ट्रोएंटरायटिस ज्याला म्हणतात अशा पद्धतीचे रुग्ण दरवर्षी वाढत असतात काही प्रमाणात. यावर्षी पण काही प्रमाणात वाढलेले आहेत. दररोज आठ ते दहाच्या आसपास रुग्ण आमच्याकडे येतात आणि या रुग्णांवरती इथे उपचार होतात. गॅस्ट्रोएंटरायटिसच्या रुग्णांवरती, सर्दी खोकल्याच्या रुग्णावरती जे अत्यावश्यक उपचार आहेत ते सर्व उपचार आपल्याकडे उपलब्ध आहेत. पण असे आजार शक्यतो होऊ नये म्हणून लोकांनी स्वच्छ पाणी पिणे, स्वच्छ अन्नपदार्थ खाणे, अन्नावरती माशा वगैरे बसणार नाही त्याची काळजी घेणे, हाताची नखं वाढू न देणे, या सर्व काळजी ज्या अनेक वर्षापासून आपल्याला माहीत आहे त्या सर्व प्रकारच्या काळजी जर का स्वतःच्या स्वतः घेतल्या तर लोकांना आजार होणार नाही.